प्रभू श्रीरामाची अयोध्या नगरी आज पुन्हा एकदा सजली. अयोध्येत राम मंदिर उभारल्यानंतर आज मंदिराच्या शिखरावर धर्मध्वज डौलात फडकला. दुपारी 12 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते धर्मध्वजारोहण झालं आणि रामभक्तांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. राम मंदिराच्या नवीन ध्वजाची एकूण उंची ही 191 फूट आहे. यामध्ये 161 फूट मंदिराच्या मुख्य शिखराची उंची समाविष्ट आहे. राम मंदिराच्या नवीन ध्वजाची एकूण उंची ही 191 फूट असेल. यामध्ये 161 फूट मंदिराच्या मुख्य शिखराची उंची समाविष्ट आहे. हा ध्वज 22 फूट लांब आणि 11 फूट रुंद आहे. या ध्वजाचं वजन हे 2 ते 3 किलोग्रॅम आहे. 161 फूट उंच मंदिर शिखर आणि त्यावरील 42 फूट उंच ध्वजदंडानुसार हा ध्वज तयार करण्यात आलाय. हा सुवर्ण ध्वज पीतवस्त्रामध्ये असून त्यावर खालील प्रतीक आहेत. कोविंदार म्हणजेच कांचनार वृक्ष हे अयोध्येच्या रघुवंशाचं राजचिन्ह आणि वनस्पतीचं प्रतिनिधित्व करतं. सूर्य, प्रभू रामचंद्राचं कुल हे सूर्यवंशी असल्यानं सूर्याचं प्रतीक ध्वजावर आहे. ओंकार हे हिंदू धर्माचं सर्वोच्च प्रतीक असून ब्रह्मा, विष्णू, महेश्वर या तीन देवतांचं प्रतिनिधित्व करतं. रक्षण, हा ध्वज हनुमंतरायांच्या स्वाधीन केला जातो, कारण अयोध्येच्या रक्षणाची जबाबदारी प्रत्यक्ष हनुमंतावर आहे.